Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
घोडके परिवाराने मुलीचा वाढदिवस केला वसतिगृहात साजरा. भीमा गौतमी वसतिगृहातील मुलींना अल्पोपहाराचे वाटप. संघर्षातून उज्ज्वल भवितव्य घडत असते. अभिषेक कळमकर. शहरातील भीमा गौतमी वसतिगृहातील मुलींसह घोडके परिवाराने आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा केला. कुमारी दीक्षा घोडके हिच्या वाढदिवसानिमित्त वसतिगृहातील मुलींना अल्पोपहाराचे वाटप करून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाप्रसंगी माजी महापौर अभिषेक कळमकर, मराठा समन्वय परिषदेच्या राज्य कार्याध्यक्ष अनिता काळे, M.Ed. शिक्षक कृती समिती महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा संगीता घोडके, इप्टा संघटनेचे अध्यक्ष आबा लोंढे, सुहास टिपसे, भिंगार काँग्रेसचे शहराध्यक्ष सागर चाबुकस्वार, गायकवाड सर, मनेश धजाल, वसतिगृहाच्या अधीक्षिका रजनी जाधव आदींसह विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar News 24, Ahmednagar.
Ghodke madam यांच्या कन्या, खरं तर ती दत्तक कन्या आहे, दीक्षा, हिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आत्ताच ज्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या आपल्याला, त्या एक उत्तम वक्त्या आहेत आणि ज्यांनी आपल्याला अनेक असे उदाहरणं दिले ज्याच्यामुळं आपण सातत्याने समाजातला प्रत्येक घटक हे एक मोठी प्रेरणा घेत असतं. आणि ताईंनी आपल्या भाषणातून तुम्हाला निश्चित प्रकारे एक मोठे स्वप्न बघण्याचं एक मानस ठेवला आणि तुमची दूरदृष्टी वाढवण्याचं त्यांनी आत्ता त्यांच्या मनोगतातून काम केलं आहे. तुमच्यावरती जबाबदारी आहे, उद्याच्या भविष्य म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. आम्ही तर आहोतच सामाजिक राजकीय सेवेमधून, परंतु जी पण काही गर्ल पॉवर म्हणतो आपण, फिमेल पॉवर म्हणतो, ही आता उदयास यायला चालू झालेली आहे. कुणीही बघा, तुम्ही पेपरमध्ये वाचत असताल किंवा मोबाईलमध्ये बघत असताल, एखादी महिला IPS होती. IPS म्हणजे काय? Very good, Indian Police Service. IAS म्हणजे काय? Indian Administrative Service. अच्छा, ह्याच्यातून तुम्ही स्पर्धा परीक्षा हे ऐकलं असाल. स्पर्धा परीक्षा करायला बघा, ज्यावेळेस कुणी IAS IPS होतं त्याला सुरुवातीचा पगारच 2.5-3 लाखाच्या पुढं सुरू होतो. आता स्पर्धा परीक्षा म्हटल्यानंतर आता तुम्ही तर लहान आहात, पण तुम्हाला हा बेस आजपासून चालू करायचा आहे. आजपासून तुम्हाला वाचन करायचंय. आजपासून तुम्हाला सोशल मीडियामध्ये आपल्याला काय वाचायचंय, आपल्याला काय घ्यायचंय याची तयारी करावी लागेल. तुमचा बेस फाउंडेशन ज्यावेळेसपासून सुरू होईल. आता बऱ्याचशा या ठिकाणी भगिनी आहेत ज्या बाबा 9वी 10वीची तयारी करत असतात, कुणी 11वी 12वीची करत असाल. तुम्ही आजपासून वाचन करा, कारण वाचनानेच आम्हाला हे थोडं फारसं बोलता येतंय, तर आम्ही वाचन करून ऐकूनच आम्हाला बोलता येतं आणि आम्हाला तुमच्याशी संवाद साधता येतो. तर त्याच्यामुळं तुम्हाला या स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकायचं आहे, इथं हे वसतिगृह आहे भीम गौतमी वसतिगृह, हे तुमची देखभाल एक ठराविक मर्यादित वेळेपर्यंत करू शकणार आहे. त्याच्यानंतर स्वतःच्या पावलावर आपल्याला स्वतः उभं राहायचंय. आणि त्याच्यामुळं या संघर्षाच्या काळामध्ये जसं ताईंनी सांगितलं की अतिशय स्पर्धात्मक आणि स्पर्धेच्या युगामध्ये संघर्षात्मक वातावरण आहे. आपण थोडंसं मागं पडलो तर आपल्या मागं 25 जण असतात, इकडं 25 असतात, इकडं 25 असतात आणि पुढं तर हजारोच्या येणे असतात. त्याच्यामुळं आपल्याला कष्ट घ्यायचे आहेत. तुम्हाला अनेक जण मार्गदर्शन करणारे आहेत. तर तिथं अतिशय सुंदररित्या आपण वाढदिवस साजरा केलाय. ताईंनी तिचं कौतुक केलं आणि विशेषतः आमच्या घोडके मॅडम त्याही देखील खूप सतर्क आहेत, जागरूक आहेत आणि एक चांगल्या त्यांचं सामाजिक कार्य आहे. त्यांनी असंच सतत पुढं चालू ठेवावं. आमच्याकडं जे काही जबाबदारी द्यायची लोकहिताची आणि गरिबांची सेवा करण्यासाठी तुम्ही निश्चितपणे कधी द्या, आम्ही ती जबाबदारी स्वीकारू. परत एकदा आपण बोलवल्याबद्दल धन्यवाद आणि दीक्षाला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
नमस्कार सर्वांना, सस्नेह जय जिजाऊ, जय सावित्री. आज आपण दीक्षा घोडके ह्या सुकन्येचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आज गौतमी आश्रम इथे आज सर्वजण एकवटलेले आहोत. या दीक्षाचा वाढदिवस हा सामाजिक पद्धतीनं करण्यासाठी आमच्या संगीताताई घोडके ताई व आमचे चाबुकस्वार सर यांचा घेतलेला पुढाकार, त्यामुळं समाजामध्ये एक चांगला संदेश जावं. वाढदिवस साजरा करायचा आहे म्हणजे नक्की आमचे हे हात जे आहेत ते नक्कीच काहीतरी वाढदिवसाच्या निमित्तानं देणारे होतात आणि तो एक सामाजिक संदेश सर्व या वसतिगृहातील मुलींना एक खळखळून आनंद देणारा आणि विचारांची सुंदर अशी मेजवानी देणारा आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्रीमाई फुले, अहिल्यादेवी होळकर, रमाई आंबेडकर, त्याचबरोबर तारा राणी या सर्वच महानायिकांचा एक भरभरून आशीर्वाद जणू काही दीक्षाला आज मिळतो आहे आणि याच्यातून ती छान अशी वाटचाल करेल आणि आपल्या स्वतःचं भविष्य साकारण्यासाठी ह्या वाढदिवसाच्या, या छोटेखानी वाढदिवसाच्या निमित्तानं आज सर्व मंडळी इथे उपस्थित होती. अभिषेक कळमकर सर, त्याचबरोबर चाबुकवार सर, चाबुकस्वार सर, त्यानंतर घोडकेताई आणि आपल्या ह्या आबा लोंढे सर, त्या जाधवताई, या सर्वांचंच आज योगदान खूप छान आणि प्रत्येकानं एक समाजासाठी फुल ना फुलाची पाकळी या पद्धतीनं जर देत राहिलो आपण तर नक्कीच समाजामध्ये एक आदर्श निर्माण होतो आणि समाजकार्यासाठी इतरांना देखील छान प्रेरणा मिळते की दान करणं किंवा कुठली तरी वस्तू दुसऱ्याला देणं हे किती महत्त्वाचं आहे. या बाल मनावर देखील त्या गोष्टीचा एक चिरकाळ असा छान ठसा उमटेल आणि समाजासाठी कसं आपल्याला काही कार्य करावं लागतं याची निश्चित प्रेरणा घेतली जाईल. जय जिजाऊ, जय सावित्री.
मी संगीता घोडके. आज मला इथे सांगायला आनंद होतोय की भीमा गौतमी वसतिगृह या वसतिगृहामध्ये माझ्या चिमुकलीचा दीक्षा संगीता घोडके हिचा वाढदिवस मी या वसतिगृहात साजरा करते. मला आनंद होतोय. मी जेव्हा 2 दिवसापूर्वी या वसतिगृहात त्या मॅडमला, जाधव मॅडमला फोन केला होता, तेव्हा मी म्हणाले की माझ्या मुलीचा बड्डे ह्या वसतिगृहामध्ये साजरा करायचा आहे अशी माझी इच्छा आहे. मॅडमनी क्षणाचा विचार न करता त्यांनी मला परवानगी दिली खरोखरच, आणि मला आज आनंद होतोय. या ह्या सगळ्या वसतिगृहाच्या बालचिमुकल्यांमध्ये माझ्या चिमुकलीचा मी वाढदिवस साजरा करते आणि मी खरोखरच भारावून गेले. जेव्हा माझ्या मुलीने केक कापला तेव्हा त्यांनी विश जेव्हा केलं आणि वाढदिवसाचं गाणं गायलं तेव्हा खूपच छान त्या गाणं म्हणाल्या. आणि नंतर मी ह्यांना ह्या वसतिगृहातील मुलींना अल्पोपहार दिला, केकचं वाटप केलं. खरोखरच ह्या माझ्या मुलीच्या वाढदिवसामध्ये त्या खूप आनंदाने सहभागी झाल्या आणि ह्या मुलींचा खरोखरच अभ्यासात पण खूप छान पुढे आहेत असं मला कळालं. मला इथे खरंच सांगायला आनंद होतोय की जेव्हा अभिषेक कळमकर साहेब जेव्हा बोलताना म्हणाले की ह्या वसतिगृहांच्या मुलींच्या गरजा काय आहेत आणि गरज पडली तर मला नक्की सांगा, मी त्या गरजा पूर्ण करेल, असं जेव्हा म्हणाले ते खरोखरच खूप छान वाटलं मनाला. आणि खरोखरच आपल्या कार्यकर्त्यांनी तिकडे ह्या मुलींच्या वसतिगृहाकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की खरोखरच मुलांच्या खरंच काय म्हणजे अपेक्षा इच्छा असतात ह्या आपण जर यांना खरं लक्ष दिलं पाहिजे असं मी मनोमन सांगते. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.